अ, कशासाठी निवेदन दिलंय आणि काय मागणी आहे तुमच्या?
राजेवाडी गावातील सद्गुरू साखर कारखान्याचे जे काही राजेवाडी गावातील ग्रामस्थ, शेतकरी आणि नागरिकांना जो काही त्रास आहे, त्या त्रासाच्या संदर्भात गेले सहा वर्ष या नागरिकांचा, शेतकऱ्यांचा लढा कारखान्याच्या विरोधात सुरू आहे आणि त्या विरोधात निवेदन देण्यासाठी आज तहसील कार्यालय आटपाडी येथे आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे.
काय त्रास आहे नागरिकांना?
प्रदूषण जे दूषित पाणी होतं आहे, राजेवाडीच्या सद्गुरू साखर कारखान्याचं जे आसवणी प्रकल्प आहे, ज्याला डिस्लरी आपण म्हणतो, त्या डिस्लरीचं जे पाणी आहे आणि मळीचं पाणी आहे ते त्या कारखान्याच्या ओढ्याद्वारे बाकीच्या छोट्या छोट्या पाझर तलाव आज पावसामुळे फुल आहेत आणि ते पाणी जे ओढ्यापात्रात आलेलं आहे त्या ओढ्यापात्राच्या पाण्यामुळे पूर्णपणे प्रदूषण झालेलं आहे, पाणी पूर्णपणे दूषित झालेलं आहे. नागरिकांच्या विहिरी असतील, बोरवेल असतील, आड असतील, त्याचबरोबर छोटे छोटे शेत तलाव असतील, या सर्वांमध्ये ते पाणी घुसल्यामुळं नागरिकांचं अतोनात हाल होत आहेत, शेतीचं प्रचंड नुकसान होत आहे, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे आणि त्या पाणी पिऊन जनावरं मृत्युमुखी पडत आहेत. ही एक नागरिकांची खूप मोठी समस्या या प्रदूषणामुळे आणि कारखान्याच्या पाण्यामुळे होत आहे. त्याचबरोबर तेच पाणी राजेवाडी गावात <coughs> राजेवाडी गावातील <coughs> राजेवाडी गावातील पाणी पुरवठा करणारी जी विहीर आहे त्या विहिरीमध्ये ते पाणी घुसलेलं आहे आणि त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर बनलेला आहे. नागरिकांना अनेक आजार उद्भवत आहेत, अनेक लहान मुलं असतील, वृद्ध असतील, यांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनत चाललेला आहे.
गेल्या दोन तीन वर्षापूर्वी पण अशा घटना घडत होत्या, तर त्यावेळेस तुम्ही काय पाठपुरावा केला होता का प्रशासनाकडे?
राजेवाडी ग्रामपंचायतनं सलग तीन वेळा रा कारखाना प्रशासनाला ग्रामपंचायतचा ठराव घेऊन त्यांना या पाण्यावरती उपाययोजना करण्यासाठी अनेक वेळा विनंती अर्ज असतील, अनेक त्यांच्यासमोर प्रश्न मांडले असतील, परंतु त्या प्रश्नांना राजेवाडी साखर कारखान्यानं कायमस्वरूपी केराची टोपली दाखवण्याचा एकमेव मार्ग दिला आणि त्या प्रश्नावर आजही ग्रामस्थ त्या प्रदूषणासाठी लढत आहेत, वेगवेगळ्या प्रश्नांसाठी ग्रामस्थ लढत आहेत.
तो प्रकल्प डिस्टलरी डिस्टलरी प्रकल्प होऊन किती वर्ष झाली?
डिस्लरी प्रकल्प गेली दहा वर्ष झालं त्या कारखान्यामध्ये सुरू आहे, म्हणजे त्याची मान्यता होऊन त्याचे त्याची मान्यता झाल्यानंतर तो प्र प्रत्यक्षात प्रकल्प उभा राहिला आणि उभा राहिल्यानंतर जो प्र प्रकल्प सुरू झाल्यानंतर ते पाणी हळूहळू उतरत ते म्हणजे पर्क्युलेशन होम होऊन ते पाणी गावापर्यंत पोचलेलं आहे.
पाच वर्षापासूनच हे प्रश्न उद्भवायला लागले.
हा जो लढा आहे, तुम्ही उभा केलेला लढा आहे कारखान्याच्या विरोधात, तो शेतकऱ्यांना न्याय मिळ मिळणेपर्यंत किंवा तिथल्या परिसरातील लोकांना न्याय मिळेपर्यंत लढला जाईल?
शंभर टक्के स संपूर्ण ग्रामस्थांचा हा लढा आहे. हे कोणी एकट्याचं हे नेतृत्व किंवा हा नाही आहे विषय, हा संपूर्ण गावाचा विषय आहे आणि गाव म्हणून या लढ्यामध्ये सर्व नागरिक पूर्ण क्षमतेनं कारखान्याच्या विरोधात या ठिकाणी लढत आहेत आणि ही लढाई फक्त कारखान्याच्या विरोध म्हणून नाही, तर पाणी, आरोग्य आणि जीवनाशी असलेला खेळ, पशुपक्षी, जनावरं यांचं आलेलं धोक्यात असलेलं जीवन ह्यासाठीची ही लढाई आहे. हा जीवन मरणाचा प्रश्न प्रत्येक नागरिकाच्या जीवावर आल्यामुळं ही माणसांचा या ठिकाणी उद्रेक तयार झालेला आहे.
आता तुम्ही प्रशासनाला निवेदन दिले, प्रशासनाकडून काय सांगण्यात आलं? कारवाई करू किंवा अ, आम्ही त्याच्यावरती ॲक्शन घेऊ असं काय सांगण्यात आलं का?
आत्ता आम्ही प्रशासकीय अधिकारी असलेल्या प्रशासनाच्या तहसीलदार मॅडम यांना या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थांनी निवेदन दिलं आहे. त्यांनी आम्हाला या गोष्टीवर तात्काळ कारवाई करू असं सांगितलं आहे आणि आम्हीही त्यांना या ठिकाणी चार दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. जर चार दिवसामध्ये ह्या ह्या जर उपाययोजना पूर्ण नाहीत झाल्या तर आम्ही निश्चितपणानं तीव्र आंदोलनाच्या तयारीत आहोत असं प्रशासनाला आम्ही सांगून आलेलो आहे.
पुढे तर जे तुम्ही काही प्रश्न मांडलेले आहेत तहसील ऑफिसला, की काय नेमक्या तुमच्या मागण्या आहेत आणि कारखाना बंद व्हावा असं तुम्हाला वाटतंय का?
एक लक्षात घ्या, कारखाना बंद व्हावा वाटत असेल तर याच्या अगोदरच बंद केला असता. हां, आमची भूमिका काय की कारखाना चांगला चालला पाहिजे, मोठा चालला पाहिजे आणि लोकंसुद्धा शाबूत राहिली पाहिजेत. कारण नुसताच कारखाना चालवायचे आहेत आणि शेजारच्या गावातले लोकं मारायचे आहेत, जनावरं मारायचे आहेत, हा प्रश्न काय? कारखाना चालू असावा का बंद असावा हा प्रश्न नाही आहे. कारखान्यामुळे गेले पाच सहा वर्ष जे प्रदूषण व्हायला लागले त्या प्रदूषणामुळं राजेवाडीच्या लगतच्या आणि राजेवाडीच्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याचं अत्यंत मोठं प्रदूषण झालं आहे, हवेचं प्रदूषण झालेलं आहे. कित्येक लोकांना गंभीर आजार व्हायला लागलेले आहेत, जनावरं दगावलेले आहेत, मेंढ्या दगावलेल्या आहेत. पाणी पाजायचं कुठं आणि पाणी प्यायचं कुठलं हे प्रश्न निर्माण झालेले आहेत. जर लोकांचं पाणीच न पिता जर लोकच जनावरच मारायचे असतील आणि कारखाना चालवायचा असेल अशी भूमिका आहे का? तर ग्रामस्थांची मागणी काय होती पहिल्यापासून की त्याच्यावर तुम्ही कायमस्वरूपी इलाज काढा. परंतु कारखान्याची एकेकर भूमिका पैशाच्या जीवावर हा कारखाना सद्गुरू श्री श्री रविशंकर महाराजांचं नाव घेऊन चालवला जातो, परंतु ईस्ट इंडिया कंपनीसारखा चालवला जातो. साधूच्या वेशातली दरोडेखोरी आहे ही. सामान्य माणसानं जाब विचारला, शेतकऱ्यानं जाब विचारला की त्याला चर्चेसाठी कारखान्यात बोलवून घ्यायचं आणि अलीकडे नवीन पद्धत झाली की बाउन्सर नेमून वीस पंचवीस बाउन्सर खाली घालून त्यांना तुडवायचं, मारायचं. ती माणसं दवाखान्यात ॲडमिट करायला लागेल एवढी हातपाय मोडलेली माणसं आहेत. ह्या कारखान्याचा प्रकार चालू आहे दहशतीचा, पैशाच्या जीवावर. तर आमचं कारखाना, कारखान्याचे जे संचालक मंडळ आहे हे सगळं हे करते ना.
कोणती लोक आहेत, काय नाव आहे त्यांची, कोणकोणत्या शेतकऱ्यांना मारहाण झाल्या ज्यांनी आवाज उठवलाय, काय नाव आहेत का त्यांची, समोर येतील?
बऱ्याच शेतकऱ्यांना झालंय. मी आता तहसीलदार मॅडमला व्हिडिओ दाखवला काय की जनावरं तिथं बांधलेली आहे. पाण्याचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या समस्या, जमिनीचे तिथले प्रश्न, स्थानिक रोजगाराचे प्रश्न, प्रदूषण, असंख्य समस्या आहेत, एक नाही. तर त्या संदर्भात सुद्धा कोणतीही फिक्स कायमस्वरूपीची कारवाई या कारखान्याने केलेली नाही. प्रदूषण झालं नाही पाहिजे ही कारखान्याची भूमिका अजिबात योग्य नाही. प्रदूषण करतोय कारखाना, त्याच्यावर कायमस्वरूपी इलाज त्यांनी केलेला नाही. आज वस्तुस्थितीला जे प्रदूषण होतं ते झालं नाही पाहिजे.
काय इलाज व्हावा असं तुम्हाला वाटतंय? नाही, आता कारखाना म्हटलं का
लोकांना पाणी, शेती वापरण्यासाठी पाणी, पिण्यासाठी पाणी, आरोग्याशी संबंधित प्रश्न निर्माण व्हायला लागलेत ना, ते नाही झाले पाहिजेत. पाणी स्वच्छ राहिलं पाहिजे एवढाच विषय. हां, एखादा अधिकारी कुठला तरी येणार आहे म्हटलं की विहिरीमध्ये कुठली तर पावडर टाकायची, वरनं पाणी स्वच्छ करायचं आणि दोन तासात अधिकारी गेले की आहे तेच धंदा आहे. ह्याचा तिथल्या शेतकऱ्यांना वैताग आला आहे, तिथलं पशुधन सुद्धा धोक्यात आहे, दुग्ध व्यवसाय धोक्यात आला आहे, शेती धोक्यात आलं आहे.
प्रदूषण नियंत्रण मंडळाला पत्रव्यवहार केलाय,
बरेच पत्रव्यवहार झालेले आहेत. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अहवाल सुद्धा आहेत पाणी प्रदूषित आहे म्हणून.
तर त्याच्यावर प्रदूषण नियंत्रण मंडळाने काय कारवाई केली?
अजून तरी काही दंड लावलेला त्यांना, दंडात्मक कारवाई केलेली. आमची त्यावेळी सुद्धा भूमिका होती की याच्यावर कायमस्वरूपी इलाज होतोपर्यंत तुम्ही सदरची डिस्टलरी बंद ठेवा. आम्ही कारखाना बंद ठेवायच्या भूमिकेत नाही. तुमची डिस्टलरी जी आहे ती बंद करा आणि शेवटी तुमचं प्रदूषणच थांबत नसेल तर बंद करा ना सगळं. माणसं मारून कारखाने चालवायचे आहेत का तुम्हाला? हां, तर मूळ विषय आहे प्रदूषणाचा.
पैशाच्या जीवावर दादागिरी जी हे प्रचंड करत आहेत, शेतकऱ्यांना दमदाटी करत आहेत, कोणी आवाज उठवला नाही पाहिजे म्हणून, त्याऐवजी त्यांनी कायमस्वरूपी प्रदूषण कसं बंद करता येईल त्याचा चार दिवसात अहवाल द्यावा. ग्रामपंचायतचे ठराव आहेत. जर चार दिवसात त्यांनी त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाय नाही केले तर होणाऱ्या ज कारवाईस, होणाऱ्या जबाबदारीस पूर्ण प्रशासन जबाबदार राहील. ग्रामस्थांचा उद्रेक आता मोठ्या प्रमाणात आहे.
मी आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये काम करतोय, श्री श्री रविशंकर गुरुजी यांच्या संस्थेमध्ये एक युवाचार्य आहे. आमचा एक उद्देश असतो की प्रदूषण मुक्त गाव असावं, लोकांना ह्यामार्फत आम्ही संवर्धन आणि हे करत असतो. एक दहा वर्षापूर्वी आमच्या गावात कारखाना आला, सद्गुरू साखर कारखाना. पहिलं परमपूज्य श्री श्री रविशंकर गुरुजी यांच्या नावाने कारखान्याची पाटी होती. मग नंतर ना ह्या कारखान्याचं प्रदूषण वाढायला लागलं, गावांच्या तक्रारी बऱ्याच गेल्या. नंतर ना हे ज्यावेळेस त्यांनी एक बातमी दिली आणि बातमी आर्ट ऑफ लिव्हिंग सेंटरमध्ये पोहोचल्यानंतर गुरुजींनी त्यांना एक मेल केला की बाबा तुम्ही माझ्या नावाखाली प्रदूषण करू नका. मग असं झाल्यानंतर ना त्यांनी त्यांचं नाव काढून टाकलं आणि श्री श्री सद्गुरू ह्या नावाने त्यांनी फॅक्टरी उभा केली. तर बऱ्याच दिवसापासून सात आठ वर्ष झाले हे राजेवाडी गाव या कारखान्याच्या प्रदूषणामुळे झटते. मग जनावरांची हानी होते, पुन्हा पिण्याचं पाणी दूषित होते, वारंवार प्रत्येक ह्या गोष्टी होत्या. मग लोकांना त्रास होत असताना लोक बरेच कारखान्यावर जाऊन या प्रश्नाबद्दल बोलत होते. त्यांनी असंच वारंवार उत्तरं देऊन त्यांना असं सांत्वन करून लावलेलं होतं. मग आता त्यांनी एक नवीन पद्धत काढली की शेतकरी गेल्यानंतर मारहाण करणे, पैलवानांनी बॉडीगार्ड करणे, बेदम मारहाण करणे. आता मागल्या एक दोन तीन दिवसात माझेच बंधू होते माझेच बंधू होते गणेश पुजारी, ते एका शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन कारखान्यावर गेलते.
कोण लोक आहेत अशी त्यांना मारहाण झालेले? किती लोक आहेत?
त्यांना इतकं बेदम मारहाण केलं की त्यांच्या डोळ्याला डोळाच गेलता, टाकं बिकं पडलेत, बरंच काय ब झालं. आणि एक जण लिंगोरेमधला एक शेतकरी होता, त्याला इतकं मारलं की त्याच्या हृदयाच्या फुफ्फुसाचं ऑपरेशन झालं. आज तो ॲडमिट आहे आणि एकाला डिस्चार्ज दिला आहे परवा दिवशी. आणि ही गुंडगिरी आता चालू केली त्या नावाखाली. तर आमचं एक कारखान्याला आणि प्रशासनाला विनंती आहे की हे एक पुण्य गुरुजींचं आज जवळजवळ एकशे सत्तावन्न देशामध्ये चांगलं कार्य चालू आहे, ह्या कार्याला तुम्ही काळिंबा लावू नका. आणि ही जी तुम्ही त्यांच्या नावाखाली जी दहशत चालू केली, ही दहशत आम्ही होऊन देणार नाही. आणि एक तर आमचं गाव इतकं शांततेनं चाललेलं आहे की कारखाना व्हायच्या आधीपासून आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये सगळं युवाचार्य काम करतात. पण आता जर ह्यांनी बाहेरचे गुंड आणून बाबा ती सिस्टीम सोडून, आर्ट ऑफ लिव्हिंगची सिस्टीम सोडून तुम्ही केमिकल वापरून, एक तर आमची पांढऱ्या साखरेला विरोध आहे, तुम्ही पांढरी साखर केमिकल घालून वापरता आणि डिस्लरीतून दूषित पाणी करून शेतकऱ्यांचं स्थलांतर झालं तिथलं, अनेक लोकांचं जीवन उद्ध्वस्त झालं. काय काय कुटुंब तुम्ही लाईव्ह बघा, कुटुंब सोडून गेलेत घर, इतकी भयानक परिस्थिती झाली. पाण्यात तिथं गेलं का वास आणते. मग ह्यानंतर ह्यांना बरेच निवेदन दिले, ग्रामपंचायतनं आमच्या त्यांना प्रस्ताव दिलं, तरी पण ह्यांनी त्याचाही काहीही हे केलं नाही, त्याच्यावर विचार केला नाही. आणि त्यांनी एकच सिस्टीम राबवली की ह्यांना सडेतोड उत्तर द्यायला, मारहाण चालू करायची. मग त्यांनी गेल्या दोन तीन दिवसात एक दोघं शेतकरी गेल्यानंतर ना त्यांना इतकं मारलं की वीस पंचवीस पैलवान आणून बाउन्सर आणून त्याला इतकं मारलं की बेदम मारहाण केली. आणि नंतर ना हा प्रकार घडला. मग आज आम्ही तहसीलदार मॅडम व पत्रकारांना सगळ्यांना निवेदन दिलं की बाबा हे अतिशय ह्यांचं दहशत आणि गुंडगिरीचं प्रकरण वाढत चाललंय, ह्याला कुठं तर तुम्ही स्थगिती द्यावी आणि ह्या योग्य दिशेत आमच्या गुरुजींचं नाव खराब न होता ह्यांची गुंडगिरी थांबवली पाहिजे. आणि जर ह्यांनी नाही थांबवणार तर आम्ही दोन दिवसाचा इशारा देतोय, चार दिवस बी नाही तर अतिशय तीव्र आंदोलन करीन आणि जशा तसं उत्तर दिलं जाईल. ही आज आहे आणि ध्यानात ठेवा, तुम्हाला जशा तसं उत्तर मिळेल.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.